Dharavi विधानसभा महानगरपालिका निवडणूक रणधुमाळीला वेग आला असून सर्वात तरुण उमेदवार म्हणून खुशी निरंजन नंदपल्ली यांची विजयाकडे वाटचाल सुरू असल्याचे चित्र समोर येत आहे. उच्च शिक्षित असलेल्या खुशी नंदपल्ली यांनी नुकतेच सिव्हिल इंजिनिअरिंगचे शिक्षण पूर्ण केले असून त्या सामाजिक प्रश्नाची जाण असलेल्या तरुण नेतृत्वाचं प्रतीक मानल्या जात आहेत. खुशी नंदपल्ली या ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, माजी नगरसेवक हनुमंत नंदपल्ली यांच्या नात असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्यांना उमेदवारी देत तरुणांना राजकारणाकडे आकर्षित करण्याचं ठोस पाऊल उचललेलं आहे असं बोललं जात आहे. या उमेदवारीमुळे धारावीतील तरुण वर्गात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं असून प्रचाराला देखील वेग आला आहे. खुशी नंदपल्ली यांच्या प्रचारासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे मुंबई प्रदेशाध्यक्ष nawab Malik हे आज धारावीत दाखल झाले आहेत. त्यांच्या सोबतच व्यंकटेश मानव हेही प्रचार रॅलीत सहभागी होणार आहेत. धारावीच्या राजकारणात नव्या नेतृत्वाचा उदय कसा आकार घेत आहे याबाबत अधिक माहितीसाठी आपण थेट आमच्या प्रतिनिधींकडे वळूया. महासंग्राम सुरू झालेला आहे, प्रचाराची रणधुमाळी जोरात आहे. आपण आहोत धारावीमधील प्रभाग क्रमांक एकशे अठ्ठ्याऐंशी मध्ये. थोड्याच वेळात या ठिकाणी राष्ट्रवादीचे माजी आमदार nawab Malik यांचं आगमन होणार आहे. nawab Malik हे खुशी निरंजन नंदपल्ली यांच्या प्रचाराकरिता येणार आहे. हनुमंत नंदपल्ली यांच्या पन्नास वर्षाच्या कारकिर्दीबद्दल आपण मल्लेशजी यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
नंदपल्ली जी के बारे में बोलना चाहता हूँ. मैं उनको बचपन से फॉलो कर रहा हूँ, उनके साथ हूँ. कम उम्र के पच्चीस साल से वो कांग्रेस का सेवा कर रहे हैं और तीन बार नगर सेवक था पंद्रह साल. जब भी नगर सेवक था तभी धारावी में कुछ डेवलप नहीं था, तो सब झोपड़ा झोपड़ा पट्टी था और सब गंदगी था. लेकिन पंद्रह साल ने पंद्रह साल में हनुमंत नंदपल्ली जी ने पूरा काया पलट कर दिया धारावी का. नब्बे फीट रोड खाली दस फुट का था, उसका भी डेवलपिंग किया, उसको नब्बे फीट रोड किया.
मादिका समाजाच्या एक संघटना या ठिकाणी कार्यरत आहे. त्या संघटनेचे कार्यकर्ते प्रमोदजी या ठिकाणी आहे. प्रमोदजी, या निवडणुकीची आखणी आपण कशी केली आहे जरा सांगा आम्हाला.
सर्वप्रथम तुमचं जे डिजिटल Vaicharik Akhada यांनी आम्हाला संधी दिली बोलायची, त्याबद्दल सर्व तुमचे सर्वप्रथम मी आभार मानतो. त्याच्यानंतर शाहू फुले आंबेडकर यांना अभिवादन करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे nawab Malik साहेब जे आता अध्यक्ष आहेत, त्यांनी श्री हनुमंता नंदपल्ली यांच्यावरती विश्वास दाखवून त्यांची नातू खुशी निरंजन नंदपल्ली यांना प्रभाग क्रमांक वन एटी एट मधून उमेदवारी दिली, त्याबद्दल त्यांचे मी आणि त्यांच्या पक्षाचे आभार मानतो. आणि या आपल्या Vaicharik Akhada यातून मी सर्व माझ्या समाज बांधवांना, जसं की मी सांगू इच्छितो की आम्ही आंध्र कर्नाटक दलित वर्ग संघाचे धारावी प्रभागात जवळजवळ वीस ते पंचवीस हजार लोकवस्ती एवढे मतदार आहेत. त्यातील प्रभाग क्रमांक वन एटी एट मधील जेवढे पण आमचे जे समाज बांधव आहेत त्यांना मी अपील करतो की त्यांनी आपापले तंटे बाजूला ठेवून श्रीमती खुशी निरंजन नंदपल्ली यांना तुम्ही खंबीर यांच्या पाठी खंबीरपणे उभे राहून त्यांना आपली मतं द्यावीत आणि यांना प्रभाग क्रमांक वन एटी एट मधून भरघोस मताने निवडून द्यावे, असे मी सर्व समाज बांधवांना आणि तसेच आमचे जेवढे आहेत कलिग त्यांना मी अपील करतो या याच्या माध्यमातून.
क्रमांक एकशे अठ्ठ्याऐंशी मध्ये अतिशय तरुण आणि उच्च शिक्षित उमेदवार दिला आहे. पन्नास टक्के लढाई ते आताच जिंकलेले आहे. ही निवडणूक विरोधकांना किती भारी पडेल साहेब?
बघा, हे खुला पुरुषवर हे मतदारसंघ असताना जी आम्ही उमेदवारी दिली ते एक तरुण महिलेला, तरुण मुलीला उमेदवारी दिलेली आहे. नंदपल्ली साहेबांचा या भागामध्ये नगरसेवक असताना चांगल्या कामं त्यांनी केलेली आहे. तरुण महिला असताना महिलांचं लय आकर्षण आहे त्याला. आणि यापुढे या वार्डामध्ये आम्ही निवडणुका जिंकलेले आहोत. आमच्याकडून निवडून आलेले लोक मग शिंदे साहेबांकडे गेले. हा वार्ड राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसाठी पोषक आहे. आम्हाला वाटतं आमच्या ही जागा निवडून येईल.
क्या बात आहे. या ठिकाणी ना धारावीत अपात्र आणि पात्र याचा खेळ सुरू आहे असं वातावरण पसरवण्यात आलंय किंवा ही सत्य परिस्थिती आहे की पात्र लोकांना धारावीच्या बाहेर काढण्यात येईल, यामध्ये किती सत्यता आहे साहेब?
बघा, आम्ही मी मंत्री असताना जेव्हा दोन हजार दोन साली धारावीच्या प्रकल्प हे आम्ही कॅबिनेटमध्ये मंजूर केला होता. त्यानंतर टेंडर झाले, टेंडर निघाले, टेंडरला प्रतिसाद येत नव्हता, मग सरकार बदलत गेल्या. मग आता अदानी यांच्या कंपनीला हे टेंडर लागलेलं आहे. आमची एकच भूमिका राहील की जे धारावीचे लोक आहेत, प्रत्येक घराला घर, दुकानाला दुकान आणि छोटे कारखानदाराला कारखाने हे मिळाले पाहिजे आणि याच जागेवर इथल्याच लोकांच्या पुनर्वसन झालं पाहिजे. तो
या वॉर्डामध्ये अतिशय दिग्गज उमेदवार उभे आहेत आणि ही आपली उमेदवार जी अतिशय तरुण आहे, तुम्हाला काय वाटतं की किती टफ असेल ही निवडणूक यांच्यासाठी?
बघा, हे काही टफ नाही. त्यांचा आजोबा इथे ऑलरेडी नगरसेवक होते, बरोबर आहे का नाही? तर त्यांचं काम ऑलरेडी इथे आहे, एवढा चांगला आहे. ते असा नगरसेवक सायकलमध्ये फिरायचा, पण त्यांचा लोकांमध्ये चांगला इच्छसू आहे आणि त्याचा म- पोतीला चांगला वोट भेटणार. आणि राष्ट्रवादी ऑलरेडी ते आमचा म- माजी नगरसेवक वकील शेख होता मला वाटतंय, तो कसा काय इथून तिथून फिरत असतो तो. म्हणून आता आम्ही आमच्या पार्टीने नवाबाईंनी विश्वास करून नंदपल्ली साहेबांचा मुल- त्यांना अ, अ, उमेदवारी दिलेली आहे और काही टफ नाही. त्यांचा आ- आजोबाचा आणि काँग्रेसचा, सॉरी, एनसीपीचा इथे ऑलरेडी काम आहे आणि त्यांचा आजोबाचा चांगला काम आहे. काही टफ नाही, चांगल्या मताने आमची मुलगी निवडून येणार.
या ठिकाणी व्यंकटेश साहेबांनी सांगितलेलं आहे की कोणत्याही प्रकारचा कॉम्पिटिशन या ठिकाणी नाही, सरळ सरळ खुशी या निवडून येत आहेत. प्रभाग क्रमांक एकशे अठ्ठ्याऐंशी मधल्या सर्वात तरुण उमेदवार खुशी निरंजन नंदपल्ली आपल्या सोबत आहेत. खुशीजी, आमच्या प्रेक्षकांना सांगा, निवडून आल्यानंतर तुमची काय आखणी असणार आहे?
अ, मैं जीत के आऊँ ये तो हंड्रेड परसेंट है, लेकिन मैं जीत के आऊँ या ना आऊँ, धारावी के लोगों को धारावी के बाहर जाने की अ, जरूरत नहीं पड़ेगी. Gutter meter, sorry, water meter gutter, ये तो आम बात है, ये तो परेशानी बहुत सालों से चल रही है, लेकिन धारावी के लोगों को उनका हक का मिलेगा और उनको धारावी के बाहर जाना नहीं पड़ेगा. ये हमारी मेन प्रायोरिटी होगी.
खुशी जी, आपके दादाजी लगातार पंद्रह साल तक यही अ, विभाग में नगर सेवक हुआ करते थे, उनका नाम आज भी है, तो उनके उनका वारसा आप आगे कंटिन्यू चला पाएंगी?
हाँ, जैसे कि मेरे दादाजी ने पंद्रह साल तक धारावी के लोगों की सेवा की है और मैं भी यही चाहती हूँ कि उन जैसे उन्होंने ईमानदारी और अ, लगन से काम किया है, मैं भी वैसे ही आगे काम करूँ और अच्छा करूँ. अ, लो- बस लोगों का साथ और सपोर्ट चाहिए.
या ठिकाणी पंधरा वर्ष ज्यांनी या विभागाची सेवा केली, नगरसेवक हनुमंत नंदपल्ली दादा या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण
मी पंधरा वर्ष या विभागामध्ये धारावी क्षेत्रामध्ये नगरसेवक होता, हे सत्य आहे. काँग्रेस पक्षाने मला तीन वेळा या ठिकाणी नगरसेवक म्हणून तिकीट दिले होते आणि मी निवडून आलो. मी सत्त्याण्णव सत्त्याण्णव वर्ष मी पहिल्यांदा निवडून आलो. ज्या वेळेला ज्या लोकांच्या जे काम करण्यासाठी जे आमदार खासदार केला पाहिजे ते काम मी नगरसेवक म्हणून रोड वेंडिंग मध्ये मला फार रुची होता. काय धारावी स्लम एरिया आहे, जाण्यासाठी रस्ता नाही, मोठा गटर, मोठा ये गटरमध्ये बसून मी रोड बनवून दिले. आणि हे सर्व आणि काय काय ठिकाणी आरोग्य केंद्र बांधून दिले नागरिकासाठी. दोन पक्ष, त्या बाजूला महाराष्ट्रीयन आणि साऊथ इंडियन, या बाजूला साऊथ इंडियन लोक आणि हे जास्ती असल्यामुळे म्हणजे या शिवराज मैदानच्या बाजूला पोलीस बीट बांधून दिले. तसंच मी बालवाडी कित्येक बांधून दिले. या रस्त्याने जाताना वेट्टीमलाई श्रीनिवास चौक आणि पेरियार रामास्वामी चौक, काजा गरीब नवाज चौक, तसंच मखदूमशाह बाबा चौक हे नामकरण मी दिले. संत बसवेश्वर मार्ग मी एम पी नगरला तिथे पण मी दिले आणि कित्येक शौचालय मी बांधून दिले. आणि कधी माझ्या नावावर एक कंप्लेंट नाही, माझ्या नावावर एक एन सी नाही आणि मी कधी खंडणी मागायला मी कधी गेला नाही, कोणी बिल्डर कैसा पैसा मागितलेला नाही आणि काही झोपडा बनवताना पण मी कधी पैसा मागितलेला नाही. आणि
अतिशय निस्वार्थ भावनेने हनुमंत नंदपल्ली यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये पंधरा वर्ष धारावीतील जनतेची सेवा केली आहे आणि तीच सेवा करण्याकरिता त्यांची नात खुशी निरंजन नंदपल्ली ही आता सज्ज झाली आहे. त्यांना जनता कशा पद्धतीने मदत करेल, निवडून देईल की नाही देईल हे आपल्याला सोळा तारखेलाच माहिती होईल. वैचारिक आखाड्याच्या वतीने त्यांच्या पुढील यशस्वी वाटचालीकरिता हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कॅमेरामॅन प्रवीण रणशूर याच्यासोबत प्रकाश लांडगे, Vaicharik Akhada.